सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य श्री अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
5 मार्कांसाठी विद्यार्थ्यांना कॅलेंडर विक्री करण्याची सक्ती शहरातल्या एका खाजगी शिक्षण संस्थेने केली असल्याचा गंभीर आरोप मनसेने केला आहे. या प्रकाराबाबत मनसेने संबंधित कॅलेंडरची होळी करत मनपाच्या शिक्षण मंडळासमोर आंदोलन करत शिक्षण संस्थेवर गंभीर आरोप केले आहे. याबाबत शिक्षण संस्था चालकाला विचारणा केली असता त्यांनी पालकांना व्हॉट्सअपला पाठवलेला मेसेज दाखवत कॅलेंडर विक्री करण्याची कुठलीही सक्ती केली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. शहरातल्या एका खाजगी शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5 कॅलेंडर 50 रुपये दराने विक्री करून 2 दिवसात सदरची रक्कम वर्ग शिक्षकांकडे जमा करण्याचे आदेश दिले होते, असा आरोप मनसेने केला आहे. याबाबत मनसेने आंदोलन देखील केले. मात्र याबाबत शिक्षण संस्थाचालकाने पालकांना व्हॉट्सअपला पाठवलेले मेसेज दाखवत सदरच्या आरोपाचे खंडन केले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दिनार दादाभाई, माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, धुळे. आज बोलायचा विषय असा की सेंट अँथनी ही जी शाळा आहे, इंग्लिश मीडियम, त्यांनी अशा प्रकारचे काही वार्षिक कॅलेंडर छापलेले 2025चे. त्या वार्षिक कॅलेंडरमध्ये आपण सगळे बघू शकता की कुठल्या कशा पद्धतीच्या जाहिराती घेतलेल्या आहेत. पूर्ण धुळे शहरातील व्यापारी असतील, विविध असतील, जे व्यवसाय करत असतील, त्यांच्याकडनं त्यांनी पैसे घेतलेले आहेत जाहिरातींचे. त्या मोबदल्यामध्ये त्यांनी जी काही शुल्क आकारण्यात त्यांच्याकडनं आले असेल, त्यांच्या वैयक्तिक भाग आहे. पण आपण सगळेजण आपले विद्यार्थी बालक असतात, त्यांना आपण शाळेत का पाठवतो हा सगळ्यात मोठा प्रश्न. आपण शिकायला पाठवतो त्यांना सर्वप्रथम, तर ह्या शाळेने त्यांना हमालीला लावलेलं आहे. हे काय करताय? प्रत्येक बालकास, प्रत्येक विद्यार्थ्यास प्रति 5 कॅलेंडर विकायला देत आहे, शुल्क 50 रुपये घेत आहे. याला 250 रुपये एका विद्यार्थ्याकडनं आकारण्यात येतोय. आणि जर तुम्ही हे 250 रुपये जर त्यांना दिले नाहीत, त्यांना 5 कॅलेंडर विकून दिले नाहीत, तर ते तुम्हाला 5 गुण देणार नाहीत, असं शाळेवाल्यांनी सांगितलेलं आहे, असा मेसेज आला आणि हे सगळ्या विद्यार्थ्यांना बंधनकारक केलं आहे. तर याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व सगळ्या अंगीकृत संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करतो. हे आपल्याला कितपत योग्य वाटतं हे मला सांगा. आणि याची तक्रार आम्ही जिल्हाधिकारी असो, शिक्षणाधिकारी असो व सगळे संबंधित प्रशासनाशी आम्ही आज तक्रार केलेली आहे. धन्यवाद. आणि आज 24 डिसेंबर 2024 रोजी आम्ही प्रतिकात्मक आंदोलन करून या कॅलेंडरांची आम्ही शिक्षण मंडळ धुळेच्या बाहेर आज होळी केलेली आहे. आणि जर 7 दिवसाच्या त्याच्यावर सखोल चौकशी झाली नाही आणि त्याच्यावर त्वरित कारवाई केली नाही योग्य ते प्रशासनाने, तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावर उतरून तीव्र प्रमाणात आंदोलन छेडू असं सांगतो. नमस्कार.
नाही, या शिक्षण मंडळाला
पत्र द्या, आम्ही त्वरित त्याच्यावर योग्य ती कारवाई, कठोर कारवाई करू, असं त्यांनी आश्वासन आम्हाला आज दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.